Shri Swami Samarth. नमस्कार. Krupasindhu Swami Samarth चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं प्रेमपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि चमत्कारिक उपायाबद्दल बोलणार आहोत, जो तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या समस्या एका दिवसात दूर करू शकतो. मित्रांनो, यंदाचा दिवस अत्यंत खास आहे, कारण दसऱ्याला आपण वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करतो. या महायोगात केलेला कोणताही उपाय शंभर टक्के सफल होतो. आपण अनेकदा पाहतो, लोक मेहनत करतात, पण घरात सुख, शांती आणि समृद्धी येत नाही. यामागे दोन प्रमुख कारणं असतात. एक, पितृदोष आणि दोन, करणी बाधा. पितृदोषामुळे घरात बरकत नसते, कामात सतत अडथळे येतात. तर करणी बाधा, शत्रुपीडा किंवा नकारात्मक ऊर्जा यामुळे तुमच्या प्रगतीवर, आरोग्यावर आणि संबंधांवर थेट वाईट परिणाम होतो. आजचा उपाय या दोन्ही समस्यांवर सर्वात प्रभावी तोडगा आहे. तर मित्रांनो, तो महाउपाय म्हणजे आपल्या अंघोळीच्या पाण्यात फक्त एक वस्तू मिसळणे आणि ती वस्तू आहे सैंधव मीठ. सैंधव मिठाला हिंदू धर्मात शुद्धीकरणासाठी अत्यंत पवित्र मानलं जातं. हे मीठ तुमच्या शरीरावरील आणि आत्म्यावरील नकारात्मकतेचं आवरण ओढून घेण्याची क्षमता ठेवतं. उपाय करण्याची अचूक पद्धत आणि नियम. एक, हा उपाय दसऱ्याच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर करणे सर्वोत्तम आहे. दोन, पाण्याचे महत्त्व. अंघोळीसाठी गरम पाण्याऐवजी सामान्य तापमान असलेले पाणी वापरा. तीन, सामग्री. अंघोळीच्या पाण्यात एक चमचा सैंधव मीठ टाका. सोबत पाच ते सहा तुळशीची पानं असल्यास घाला. हे मिश्रण पाच मिनिटे बाजूला ठेवा. चार, मंत्राचा जप. अंघोळ करताना शांत मनाने अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा आपला कुलमंत्र श्री स्वामी समर्थ म्हणा. पाच, स्नान. अंघोळ करताना मनात प्रार्थना करा की तुमच्यावर असलेले सर्व दोष आणि बाधा या पाण्यासोबत वाहून जात आहे. सहा, पाण्याचे विसर्जन सर्वात महत्त्वाचं. अंघोळीचं पाणी नाल्यात न टाकता ते पाणी एखाद्या झाडाला किंवा मोठ्या कुंडीतल्या रोपट्याला अर्पण करा. हा उपाय पूर्ण होताच तुम्हाला स्वतःच्या ऊर्जेमध्ये आणि विचारांमध्ये त्वरित फरक जाणवेल. करणीबाधा तात्काळ नष्ट होईल. पितृदोषाचा प्रभाव हळूहळू कमी होईल आणि विशेष म्हणजे तुमच्या मनात जी सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल त्यामुळे तुमच्या प्रत्येक इच्छापूर्तीचा मार्ग खुला होईल.
तर मित्रांनो, ही होती स्वामी कृपेने सांगितलेली महाउपाय पद्धत. या दस्याच्या किंवा मंगळवारच्या शुभ मुहूर्तावर श्रद्धा आणि विश्वास ठेवून फक्त एक चिमूटभर सैंधव मीठ वापरा. लक्षात ठेवा, हा केवळ एक उपाय नाही, तर आपल्या नकारात्मक ऊर्जेला सकारात्मकतेत बदलण्याचा हा स्वामींचा आशीर्वाद आहे. हा उपाय तुमच्या घरातल्या पितृदोष, शत्रुपीडा आणि करणीबाधेच्या वाईट छायेला दूर करेल. आपले मन आणि आत्मा शुद्ध असला पाहिजे. अंघोळीच्या पाण्यात मीठ टाकताना मनात कोणताही संशय न ठेवता फक्त श्री स्वामी समर्थ म्हणा आणि अंघोळीनंतर ते पाणी नाल्यात न टाकता तुळशीला किंवा झाडाला अर्पण करण्याची छोटीशी क्रिया विसरू नका. ही क्रिया तुम्हाला प्रकृतीचा आणि स्वामींचा दुप्पट आशीर्वाद मिळवून देईल. फक्त एक दिवसात तुम्हाला तुमच्या कामांमध्ये सकारात्मकता आणि सुलभता जाणवेल. मित्रांनो, ज्ञान वाटल्याने वाढतं. जर तुम्हाला हा उपाय खरोखर प्रभावी वाटला असेल आणि जर तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या पाच जवळच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. ज्यांच्यावर नकारात्मक शक्तीची छाया आहे त्यांनाही हा उपाय कृपासिंधू चॅनलच्या माध्यमातून मिळो. असेच शक्तिशाली आणि प्रभावी उपाय पाहण्यासाठी Krupasindhu Swami Samarth चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. सदैव आनंदी राहा. स्वामी तुमच्या सोबत आहेत. तुमची प्रत्येक इच्छा स्वामींच्या कृपेने लवकरच पूर्ण होवो हीच आमची प्रार्थना आहे. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.